उन्हाळा लागला की कुणा कुणाला गारपी वाटतंय या
मला मग या बर्फ खायला.
तर बघा आज अं, मी ज्यूस करणार आहे बघा. ज्यूस बनवायचा अन्नाचा ज्यूस बनवायसाठी तर मी अन्नाचं तुकडं करून घेतलं ते. इथं बर्फ घेतलाय बर्फ काय एवढा टाकायचा नाही. आणि एक दुधाची पिशवी आणली ह्याच्यात साखर घेतली या.
पूर्ण नाही टाकायची.
पहिले तर आपल्याला हे अन्न ह्याच्यात टाकून घेऊया. दूध पण टाकून घेऊया आपण ह्याच्यात.
अन्न ह्याच्यात टाकून घे.
दूध दूध घेतलं टाकून दुधाची पिशवी इथं ठेवते आता. बर्फ टाकून घेऊया ह्याच्यात. बस का बर्फ?
टाक सगळाच.
मी बर्फ खायला चालू केलाय थंडी आहे.
हम्म, एवढा बर्फ टाकते ती काय?
हम्म गार झार झाला पाहिजे तोंडात घे आला पाहिजे.
हाय ना मम्मी? थंडी चालू आहे मी बर्फ खाते.
तुला काय आपलं काय पण लागतंय चा हे करायला.
हम्म चिकार झाला आणि ती वाटी भरून टाक.
एवढं बर्फ टाकून घेतलाय आणि वाटी भरून नाही एवढी साखर टाकून घेऊ.
टाक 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 होती गार.
नकोय.
गोड होती.
नको बघू परत टाकूया. तर हे आता फु- फिरवून घेऊया आपण मिक्सरला.
हम्म. फुल कर.
चला बाबा झाला ज्यूस.
हम्म.
आपण आता बाजूला घेऊया काढून. आपण काय याच्यात कुठला फ्लेवर टाकला नाही काय नाही बघा ओरिजिनल केलंय सगळं. ए, या प्यायला. प्यायला घेतलं तर प्यायलं प्यायला.
किती थोडं चला ज्यूस झाला. काय ज्यूस केलाय का पाणी केलंय काय कळा नाही आता. का दूध केलंय?
हम्म, तर
इतकं नको रे बाबा आपल्या तर. बघ बर्फ पडला माझ्या ह्याच्यात. वा वा वा, बरं झालं. आईला देऊया. बस.
या या कुठला
ए तुला भरपूर देऊ काय? हा आईला जरा भरपूरच देतो.
ए थांब बाबा.
बरं आधी टेस्ट करून बघ मग अजून मागून घे.
थांब बाबा.
म्हणजे कोणा म्हणायचे कसला झालाय काय झालाय. पायनॅपल फ्लेवर आहे. पण हे त्यात काय?
आ त्याला तर आवडला बघा तुम्ही जर प्यावून बघा पटकी ना.
पायनॅपल फ्लेवर आहे ही पण हे दूध आहे त्यात काय दुसरं काय टाकलं नाही.
आ. नाही.
आम्ही कुठलं लिक्विड टाकलं नाही काय सुद्धा नाही.
काल बाजारात आणलं अननस आणि आता आणलं दूध आणि बर्फ आणला.
आणि एकदम भारीच.
झालं का?
हा.
अरे वा मगचा बाजार झालं मग आईला आवडलं म्हणजे मला आवडलं असं वाटतंय पण तरी पण बघतो.
तेव्हा का तनुजा बघितला कशी करती या?
का ग? पिकी.
मस्त झालंय.
मला आवडला तर मी पेणार मी मग सांगितलं नाही तर पप्पाला देणार आहे माझ्या वाटणीला.
चांगलं झालंय का हो?
हम्म.
अ, चांगलं झालंय.
मस्त एक एक नंबर ज्यूस झालाय.
एकदम भारीच.
चला मी पण पिऊन बघते आता.
मग मी पण घेते आणखी ना.
भारी झालंय यावं
हम्म.
माय बघ तुला.
नाव? हम्म.
त्याला नको. ती नाही मान.
इकतल्यावर लागतो या.
हम्म.
उद्यापासून ठिया टाकू बाहेर.
होय.
पायनॅपल फ्लेवर एक नंबर झालाय.
आम्ही घरगुती ज्यूस केलाय असा.
असलंच आणायचं बरं का रे.
हम्म.
हे तसलं अं, हे आणायचं नाही.
हम्म.
हम्म. चांगलं वाटतंय का?
हम्म. एकदम भारीच झालं या.
जरा मग अजून.
ते प्राईड ही पिण्यापेक्षा बरं आहे का नाही?
हा द्या अजून थोडं.
हा बघा आता आईला आवडलंय.
हा बास बास बास.
त्यामुळं आता असलंच आता बनवायचं.
मला पण आवडलंय.
म्हणजे कसं आहे उन्हाळ्यात आता असलं लिंबू सरबत हेच पर घरगुती प्यायचं करून.
हा.
आता स्प्राईट थम्सअप हे काय आता यंदा नाही लय प्यायचं हो.
स्प्राईटच्या बाटल्या नाही ना त्या. संध्याकाळी दररोज संध्याकाळी एक अननस आणून ठेवायचं.
हा दिवाळ काढाय का दिवाळ आमचं?
नाही तर चक्कू आणून ठेवायचं एक पेक्षा अहो मग शंभर रुपये असेल तर समज जाते की मग ह्याला का नाही गेलेला परवडतंय बघ बरोबर आहे.
काय रोज आहे काय मग?
दररोज नाही दोन दिवसात एकदा करूया.
महिन्यात ना मान.
महिन्यातनं लागला सांगायला.
वा.
इथं ऊन लागतंय मरणाचं तुम्हाला माहिती आहे का नाही व? कसलं ऊन पडायला लागलंय आता.
ऊन पडलं म्हणजे काय काय पैसे काय उन्हाळ्यावरच घालवते काय?
अरे बाबा तोंडाला मरणाची पान कापली कसलं कसलं झालं. एक अर्धा पदूर काय केलं भिजवला आणि डोक्यावर टाकून आली मी तर.
हम्म. हम्म. उन्हाळा आहे. आम्ही दिवसभर काम करतोय उन्हात. त्याचा ज्यूसवरच जायचं पैसे.
असू द्या जाऊ द्या गेलं तर. माणसाच्या जीवाला शांतता तर भेटेल जरा.
आणि काय पुन्हा काय नुसतं ज्यूसवरच जगायचं. हा? शांतता भेटाय. दुसरं काय करायला खायला लागल का नाही घरात? हा?
असं तसं मग शंभर रुपयाची बाटली आणणार आहे का नाही तुम्ही मग?
का काय रोज आणणार आहे का? महिन्यात नाही एकदा.
मग द- मग ही पण दररोज प्यायचंच नाही ना आपण.
हा मग तेच की महिन्यात दोन महिन्यात ना तीन महिन्यात ना चार महिन्यात एक ठीक आहे.
मुळा संपल्यावर आणणार आहे काय तुम्ही?
काय? काय आणणार आहे?
तीन महिन्यातनं बाटली म्हणल्यावर.
तेच की मग एक महिना दोन महिना तीन चार महिन्यानं असं.
त्यांना काय माहिती होतं या आम्ही घरीच असतोय आल्यावर कामावर ना. त्यांना पिऊ.
मला वासावनं कळतंय की कुठं काय काय भांडी कशी पडली ती काड मुग्या लागलेली आहे. मग बघतो तुमच्याकडे.
म्हणूनच म्हणलं.
आणि धुवून ठेवलेले असले तुम्ही काय बघताय मग?
मग काय बघणार आहे तुम्ही?
बर. कळन एक ना एक दिवस कळलच की मला.
तर चला मस्त असा ज्यूस घेतलाय आम्ही सगळ्यांनी.
नुसती पार्टी केली.
आ.
आणि आमचा
जरा पोटात जरा आमच्या गार वाटायला लागलं जरा भारीच वाटायला लागले.
गार वाटायला लागलं. हा आईला पण आवडलंय आमच्या. त्यामुळं काय आता इथनं पुढं थोडंसं बनवतच जाईल.
हम्म.
हम्म.
आता नंतर चिक्कूचा बनवूया.
हम्म.
आता ह्याचा पायनॅपलचा बनवला नंतर चिक्कूचा.
चिकू पिकलाच नाही झाडाचा आणखी.
तर चला कोणा कोणाला आमचा ज्यूस आवडला? घरगुती केलेला.
आपल्याला तर आवडला बाबा.
नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आमच्या आत्याला तर आवडला.
कमेंटमध्ये सांगा असाच करून तुम्ही पण प्या आणि
आपल्याला
हा.
तुम्हाला बी छान वाटेल. जी गाडीवर प्यायची मजा असते याच पण पैसे जास्त जातात. आता हे सगळं थोडक्यात बनलंय. चाळीस चाळीस रुपयातच म्हणलंय सगळं हे चाळीस तर ती चाळीस रुपयाचं तुम्हाला प्यायला येणार नाही आणि चौघाला पूर्ण नाही. मग हे कसं आम्ही चार पाच जण चाळीस रुपयात भरपूर झालं पोट भरून. म्हणजे मजा आली.
मग काय?
आता त्यातलं दहा रुपयाचा पंधरा रुपयाला पंचवीस रुपयाला गालाच आहे.
हा.
पंचवीस लागला असा आहे.
पंचवीस तीस रुपये कुठं कुठं. मग तेवढ्यात किती येतं एवढं एवढं? शंभर मिली दीडशे मिली. ती प्यायला की झालं. पुन्हा पी वाटते म्हणून पैसे कुठं असतात.
आणि आणि रस त्या दिवशी आणलेला शंभर रुपयाचा.
हा शंभर रुपयाचा रस आणला. पण आता ते काय रस काय आपल्याला घरी काढायचा नाही. लय सारखा पण ही करता येते.
पण हे करता येतं ट्राय करून बघू म्हटलं.
म्हणजे आपापल्या घरी केलं तरी आपलं सगळ्यांना समाधानकारक पेता येईल पैसे कमी जाते.
तर मग चला आता बघू पुढल्या वर्षी करूया आता हा चला.
कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. कुणा कोणाला आवडलाय तरी पण लाईक करायची.
हा आपल्याला तर भारी आवडलं बाबा पोटात गार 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 झालं बाबा.
बस बस एवढं.
चला बाय.